नागपूरच्या नंदनवन परिसरात स्कोडा कार चालकाने भरधाव वेगाने रोडवरील भाजी विक्रेत्याला धडक दिल्यामुळे पाच जण जखमी झाले असून या जखमींना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नागपुरातील नंदनवन परिसरात स्कोडा कार चालकाने भरधाव वेगाने रोडवरील भाजी विक्रेत्यांना धडक दिल्यामुळे पाच जण जखमी झाले आहेत. या जखमींना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. स्कोडा कार मालक मंगेश्वर गोमांसने बाजूला गॅरेजमध्ये काम करणाऱ्या मुलाला गाडी पार्क करण्यास दिली होती. त्या अल्पवयीन मुलाने कार पार्क करताना ॲक्सेलरेटर दाबल्यामुळे गाडीचा वेग वाढला आणि ती थेट रोडच्या बाजूला बसलेल्या भाजी विक्रेत्यांवर धडकली आणि लोकांना उडवले आहे. नंदनवन पोलिसांनी कार मालकासोबत त्या ड्रायव्हर मुलाला ताब्यात घेतले असून पुढील तपास अद्याप सुरू आहे.
काय माहिती आहे सर, आपल्या हद्दीमध्ये एक ऍक्सिडेंट घडलेला आहे, याची संपूर्ण माहिती काय?
आज दुपारी साडेबारा ते एक वाजायच्या सुमारास व्यंकटेश नगर के डी के रोडवर एक अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये स्कोडा कारचा समावेश आहे आणि ती कार एका गॅरेजसमोर उभी होती. तर त्या गॅरेजमध्ये काम करणारा एक अल्पवयीन मुलगा आहे आणि त्याने ती कार त्या कार मालकाकडून चावी घेऊन स्वतःकडे घेतली आणि बाजूला ती कार करण्याच्या उद्देशाने ती बाजूला न करता तो सरळ रोडवर घेऊन आलेला आहे आणि त्याने ॲक्सिलेटरऐवजी ब्रेकऐवजी ॲक्सिलेटर त्याच्याकडून दबलेला होता असं त्याचं म्हणणं आहे. आणि ती कार स्पीड पकडल्यामुळे रोडच्या बाजूला असलेले जे काय हातगाडे ठेले आहेत त्याला जाऊन त्यांनी ठोकर दिलेली आहे आणि त्या ठिकाणी हातगाडीवरील आणि काही कस्टमर जे साहित्य घेण्यासाठी आलेले आहेत ते इंज्युअर झालेले आहेत. यामध्ये टोटल पाच इंज्युअर आहेत. त्यापैकी सर्वांना तशा नॉर्मल इंजुरीज आहेत, परंतु अजून दोन लोक उपचार घेत आहेत. तर त्यामध्ये तो जो मुलगा आहे अल्पवयीन त्याला ताब्यात घेतलेला आहे, त्याला मेडिकलला पण पाठवलेलं आहे. त्याचे ब्लड सॅम्पल आम्ही कलेक्ट करत आहोत. त्याचप्रमाणे कारचा जो ओनर आहे आणि गॅरेजचा ओनर आहे त्यांना पण आम्ही चौकशी करत आहोत आणि पुढील गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे.
N T V news Marathi, Nagpur.